नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळते त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती नागपूर जात आहे पांढरा, आवक आलेली 1200 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1750 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडगाव पेठ जात आहे लोकल, आवक आलेली 250 क्विंटलची, किमान दर भेटले 1200 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे पिंपरी जात आहे लोकल, आवक आलेली 3 क्विंटलची, किमान दर भेटले 1400 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे जात आहे लोकल, आवक आलेली 3891 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सांगली फळे भाजीपाला जात आहे लोकल, आवक आलेली 1463 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला जात आहे लोकल, आवक आलेली 240 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 2400 रुपये आणि सर्वात दर भेटले 1450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली 1240 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोलापूर जात आहे लाल, आवक आलेली 8182 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 2200 रुपये आणि सर्वात दर भेटले 950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कराड जात आहे लाल हलवा, आवक आलेली 99 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा, आवक आलेली 205 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. पुढची बाजार समिती 2 केनवडा, आवक आलेली 1589 क्विंटलची, किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती खेड चाकण, आवक आलेली 250 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1400 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर गजोड, आवक आलेली 270 क्विंटलची, किमान दर भेटले 1800 रुपये, कमाल दर भेटले 2500 रुपये आणि सर्वात दर भेटले 2000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली 2436 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1200 रुपये आणि सर्वात दर भेटले 750 रुपये. पुढची बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली 1275 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1900 रुपये आणि सर्वात दर भेटले 900 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.